जळगावच्या सातपुडाच्या पर्वतरांगेत दोन दिवसांपासून जोरदार पाऊस होतोय. पावसामुळे पर्वतरांगातील नदी नाले तुडुंब भरलेले आहेत. पर्यटकांनी नदीकाठी न जाण्याचं जिल्हा प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. जळगाव जिल्ह्यात सातपुड्याच्या पर्वतरांगेत गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर कायम असून सातपुडा पर्वतरांगेत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत. तर पावसाचा जोर कायम असल्यामुळे नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत देखील वाढ होण्याची शक्यता असल्यानं पर्यटकांनी अथवा नागरिकांनी नदीकाठी न जाण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. याबाबतच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी, आपण पाहूयात.
जळगाव जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस सुरू असून त्यातच गेल्या दोन दिवसापासून खरं तर पावसाने जोर धरलेला आहे. जळगाव जिल्ह्यासह सातपुडाच्या पर्वतरांगातही खरं तर मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक नदीनाले जे आहेत ते तुडुंब भरून वाहत आहेत. आपण सद्यस्थितीला सातपुडाच्या पर्वतरांगांमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघतोय की पर्वतांमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू असल्याने या ठिकाणी खरं तर सातपुड्याच्या पर्वतरांगातून जाणारे जे रस्ते आहेत या रस्त्यांवरती असलेले अनेक नदी नाले जे आहेत हे आता ओसांडून वाहू लागलेले आहेत. ज्या पद्धतीने खरं तर संपूर्ण निसर्गरम्य असं वातावरण सातपुड्याच्या पर्वतरांगेमध्ये पाहायला मिळते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील या ठिकाणी गर्दी करतात. मात्र ज्या पद्धतीने गेल्या सात दिवसापासून सातपुडा पर्वतरांगात मुसळधार पाऊस सुरू असून अनेक नदीनाल्यांना पूर देखील येण्याची शक्यता असल्याने नदीवरती नागरिकांनी जाऊ नये, पर्यटकांनी जाऊ नये असे आवाहन देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.